मस्त असे दिल्लीत स्ट्रीट स्टाईल मटर कुलचे तयार झालेले आहेत. भाजी तर एक नंबर टेस्टी झालेली आहे आणि कुलचेसुद्धा एकदम सॉफ्ट झालेले आहेत. त्यासाठी मी इथे दोनशे ग्रॅम मटार घेतलेत, दोन तीन वेळा धुवून घेतलेत. ते आपण आता गॅसवर कुकर ठेवूया आणि कुकरमध्ये वाटाणे काढून घेऊया. सगळे वाटाणे काढून घेतलेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, पाव चमचा हळद घालूया आणि वाटाणे बुडतील इतपत त्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. त्यातच आपण दोन चिमूट भरून खायचा सोडा घालूया आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण कुलच्यासाठी पीठ मळून घेऊया. इथे मी दोन कप मैदा घेतलेला आहे, चाळून घेतला आहे चांगला मैदा. त्यात आता आपण एक चमचा बेकिंग पावडर घालूया, चवीनुसार मीठ घालूया. इथे मी दोन चमचे दही घेतलं आहे ते त्यामध्ये घालूया आणि एक चमचा पिठी साखर घालूया आणि हे सगळं व्यवस्थित आधी हाताने मिक्स करून घेऊया आणि नंतर त्याच्यात थोडं थोडं पाणी घालून त्याचा सॉफ्ट असा गोळा तयार करून घेऊया. जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही, असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. व्यवस्थित चांगलं मळायचं. त्याच्यावर आपण आता एक चमचा तेल घालूया आणि पुन्हा एक ते दीड मिनटं चांगलं पीठ मळून घेऊया. पीठ मैदा चांगला मळला की कुल कुलचे एकदम सॉफ्ट होतात आणि फुलतात पण. आता असा आपला गोळा तयार झाला आहे. त्याच्यावरती पुन्हा थोडंसं तेल लावून हा गोळा आपण एक पंधरा ते वीस मिनटासाठी वरती झाकण ठेवून बाजूला ठेवूया. इथे आपल्या कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. मस्त वाटाणे एकदम फुललेले आहेत, तुम्ही बघू शकताय साली वर आलेत म्हणजे वाटाणे छान शिजलेले आहेत. ते आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. मिक्सिंग बाउलमध्ये मी काढून घेतले. त्यात आपण बारीक चिरलेला कांदा, टॅमॅटो, हिरवी मिरची, अर्धा चमचा गरम मसाला घालूया, एक चमचा धणा जिरा पावडर आहे भाजलेली, अर्धा चमचा चाट मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि चिंचगुळाची चटणी घेतली एक चमचा वरून ती घालूया. वरून थोडासा लिंबू आणि कोथिंबीर घालूया. इथे मी आलं घेतले थोडं उभं चिरून बारीक, ते घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. इथे भाजी मला थोडी घट्ट वाटते म्हणून मी थोडं कोमट पाणी करून घेतलं अर्धा ग्लास, ते आपण त्याच्यामध्ये घालूया आणि भाजी आपली व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशी आपली भाजी छान तयार झालेली आहे. पुन्हा वरून थोडीशी कोथिंबीर घालून बाजूला ठेवूया. इथे आपलं पीठ पण छान फुलून आलेलं आहे. परातीत काढून घेऊया आणि तेलाचा हात घेऊन पुन्हा एक दोन मिनटं पीठ आपण चांगलं मळून घेणार आहोत. असं आपलं मऊ लुसलुशीत एकदम पीठ तयार झालेलं आहे. त्यातलाच एक चपाती एवढा गोळा घ्यायचा आणि त्याची आपण कुलचा लाटून घेणार आहोत. तुम्हाला लांबट हवा आहे की गोल हवा आहे, जशा आकाराचा हवा आहे तसा तुम्ही लाटून घ्यायचा. असा इथे आपला कुलचा लाटून झालेला आहे. जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड नाही, मध्यम आकाराचा लाटून घ्यायचा. त्याच्यावरती थोडी काळे तीळ घालायचे आणि थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा आपण हे त्याच्यावरती लाटणं फिरवूया, म्हणजे तीळ आणि कोथिंबीर कुलच्याला व्यवस्थित चिकटली जाईल. गॅसवर तवा तापत ठेवलेला आहे, त्याच्यावर आपण कुलचा घालूया. बाजूनी सोडं थोडं पाणी सोडून एक मिनिटभर वाफेवरती कुलचा शेकवून घेऊया. मस्त त्याला असे बबल्स आलेले आहेत. आता त्याला वरून आपण थोडंसं बटर लावूया आणि कुलचा आपला उलटा करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने पण बटर लावूया आणि व्यवस्थित असं दाबून दाबून शेकवत दाबून दाबून शेकवला की कुलचा छान फुलला जातो. असा दोन्ही साईडनी खरपूस असे आपण कुलचे सगळे तयार करून घेऊया. इथे मी आता सर्विंग प्लेटमध्ये भाजी आपली तयार केलेली आहे ती काढून घेते. त्याच्यावरती पुन्हा थोडासा कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, थोडे आल्याचे लच्छे टाकूया. मिरची आणि लिंबू ठेवून गरमागरम कुलच्यासोबत सर्व करूया. असेच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.